नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस तळेगाव शहर अध्यक्षा शैलजा काळोखे यांच्यातर्फे महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी मोफत स्पोकन इंग्लिश कोर्सचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसेच दैनंदिन उपयोगासाठी इंग्लिश भाषा येणे आता खूप आवश्यक झाले आहे. याच विचाराने प्रेरित होऊन शैलेजा काळोखे यांनी महिलांसाठी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन केले आहे. प्राध्यापक नितीन फाकटकर यांच्या मार्गदर्शनाखाली या क्लासची सुरुवात सोमवार दिनांक अठरा मार्चपासून सुरू झाली आहे. तळेगाव व आजूबाजूच्या परिसरातील महिलांचा उदंड असा प्रतिसाद या क्लाससाठी भेटला आहे. कुलस्वामिनी महिला मंच अध्यक्षा सारिका शेळके यांचे नेहमीच मोलाचे मार्गदर्शन अशा कार्यक्रमांसाठी भेटत असते. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा माया भेगडे, संगीता खळदे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर तळेगाव महिला आघाडी सर्वच पदाधिकारी, महिला व कार्यकर्त्या तसेच तळेगाव व परिसरातील महिला मोठ्या संख्येने यावेळेस हजर होत्या.
या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आज खऱ्या अर्थाने महिलांना इंग्रजीची गरज आहे.
अ, नमस्कार. आज आपण या ठिकाणी महिला दिनानिमित्त स्पोकन इंग्लिशचे महिलांना अ, मोफत क्लासेस आपण या ठिकाणी क्लासेसचं आयोजन केलेलं आहे. अ, म- महिला दिनानिमित्त काय कार्यक्रम घ्यावा अ, असं जेव्हा मला अ, विचार चालू असताना फाकटकर सरांचा मला फोन आला की ताई, आपण हा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी घेऊया. अ, आणि मग त्यामुळं मी लगेचच त्याला हो म्हटले आणि या ठिकाणी आम्ही अ, या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर इतका चांगला प्रकारचा प्रतिसाद मला या ठिकाणी महिलांचा मिळाला. जवळजवळ सत्तर ऐंशी महिला या ठिकाणी महिलांनी अ, उपस्थिती आज या ठिकाणी अ, दर्शवली आणि अ, बऱ्याचशा महिला अजून इच्छुक आहेत, पण आम्ही मग आता बॅचच्या सोयीनुसार मग त्यांना अ, या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. तर सर्व महिलांनी उ- उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या ठिकाणी मायाताई भेगडे आणि आमच्या संगीता काकी खळदे या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांच्याही मनापासून धन्यवाद. आणि फाकटकर सरांनी आम्हाला या ठिकाणी सर्व क्लासेस असतील किंवा सग- सगळ्या प्रकारचं आम्हाला इथं अ, सोय उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सरांचेही मनापासून धन्यवाद. आणि माझी तळेगाव शहराची महिला राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी यांचेही मनापासून धन्यवाद.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपले शैलजाताई तळेगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अनेक वेळी महिलांसाठी खूप काही असे कार्यक्रम घेतलेले आहेत, ते आपण पाहिलेच आहे. आणि हे आता ज्यांनी जे कोर्सेस घेतले, आपण बघितलं की वेगवेगळ्या ठिकाणी पैठणीचे कार्यक्रम झाले, वेगवेगळे काही कार्यक्रम झाले.
पण त्या पैठणीच्या कार्यक्रमात आपण पैठणी जिंकतो, घरी जातो, ती दोन किंवा तीन वेळेस घालतो, परत आपण काय म्हणतो, नाही ही जुनी झाली, आता नवीन पाहिजे. तसं तुम्ही हे जे क्लासेस कराल हे तुम्हाला आयुष्यभर तुमच्या सोबत राहतील. तुम्ही जे शिकाल ते तुमच्या आयुष्यभर तुमच्या सोबत राहील आणि तुम्हाला याचा फायदा होईल. असे बरेचसे कोर्स आमच्या ताईंनी घेतले ज्यांचा महिलांचा खूप फायदा झालेला आहे. आज त्या महिला ते काम पुढे करतायत आणि शैलाताईंचं नाव घेतात की आम्ही शैलजाताईंमुळे हे क्लासेस केलेले आहेत. त्यामुळे
या ठिकाणी तळेगाव शहराच्या अध्यक्षा शैलजाताई काळोखे यांनी हा जो उपक्रम महिला दिनानिमित्त घेतलेला आहे तर खरंच खूप छान आहे. एक वेगळा आगळा उपक्रम आहे. यामुळे महिला, प्रत्येक महिला ही सुशिक्षितच आहे, शिकलेलीच आहे आणि अजूनही महिलांना बाहेर समाजात पडताना पहिला इंग्लिश हा विषय अडतो. कुठेही गेले तरी इंग्लिश बोलायला अवघडतं, बोलता येत नाही. तर या उपक्रमाद्वारे त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम उपक्रम घेऊन सगळ्या महिलांना एक इंग्लिश यावं, त्यातून त्यांना बोलता यावं यासाठी हा उपक्रम घेतला आहे. तर सर्वांनी, सर्व महिलांनी याचा एकवीस दिवसाचा हा उपक्रम आहे, प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणाचा सगळ्या महिलांनी फायदा घ्यावा.
स्पोकनचं म्हणलं तर मी लाजत नाही किंवा मी तुम्ही हसल्यामुळं मी घरी बसत नाही. मला शिकायचंच आहे. मला इंग्लिश वाचता पण येत नाही, लिहिता पण येत नाही. जे आहे ते ओरिजिनल मी सांगलेले. त्यामुळे मी काय आले, कारण मी बऱ्याच ठिकाणी मला जॉब करायचा आहे, पोस्टवरती जायचं आहे, भरपूर हाय लेवलला जायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे माझ्या आई वडिलाचं आणि माझ्या मिस्टरांचं नाव करायचं आहे मला. पण मी कुठं अडकलाले? इंग्लिशमुळे मी अडकलाले. मला पंधरा हजार पेमेंटचे जॉब आले दोन तीन ठिकाणी माझ्या कॉन्फिडन्सवर, पण मी इंग्लिश वाचू शकत नाही, लिहू शकत नाही. पण मी आज घरी गरीब नाही मी, तरी पण मी हॉस्पिटलमध्ये जॉब करते. मग त्यामुळे मला असं वाटलं की आपण क्लास लावायला पाहिजे. मी ढगेच.
वीस दिवसांनी तुम्ही दाखवून द्यायचंय की तुम्ही किती छान करू शकता. म्हणजे तुमच्यावर एवढं ट्रस्ट केलंय सरांनी यांनी, तुम्ही त्याचं सोनं करा संधीचं. एवढंच सांगते. शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
I am a professor. My education is M A English, then M Ed, M Phil, and now I am doing P H D. Uh, like that, I am also uh, like you. Means when I am in twelfth standard, at that time I am first in college, but I have got only forty-five marks in English. At that time, I uh, at that time I was decided means to be a successful English lecturer in future. And now I am working uh, various colleges, means uh, Doctor D Y Patil College, then various colleges. म्हणजे बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये मी जॉब केलेला आहे. पंचेचाळीस मार्क्स होते मला फक्त इंग्लिशमध्ये आणि मी कॉलेजमध्ये फर्स्ट होते. सगळ्या विषयांमध्ये मला एटी सेवन, नाईन्टी टू असे मार्क्स होते. म्हणून मी त्यावेळेस डिसाईड केलं होतं की इंग्लिशमुळे आपला स्कोअर कमी आलेला आहे, तर आपण काय करायचं, इंग्लिशचं लेक्चरर म्हणून काम करायचं. आणि आता तुम्हाला माहिती आहे, English is a glo global language, means English is used in trade, business, career, everywhere English is used. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग किंवा काही करायचं असेल, आपलं गुगल सर्च केलं, सगळं इंग्लिशमध्ये येतं. म्हणून आपल्याला काय आहे English. And most of the times means we are parent and our student, our wards, means आपले मुलं आहेत तर ते पाल्य, तर ते कुठे शिकतायत? इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये.
आणि ह्याच्यासाठी काय आहे, आपल्याला त्यांचा अभ्यास वगैरे घेण्यासाठी इंग्लिश गरजेचं वाटतं. बट.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.